जय महाराष्ट्र. Pik Vima कधी मिळणार याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे खूप सारे नुकसान झाले होते आणि त्याच्यामध्ये माजी पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले होते की लवकरात लवकर शेतकऱ्यांना अग्रिम देण्यात यावा. त्याबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टी झाली त्या जिल्ह्यामध्ये पंचनामे करण्यात आले होते आणि पीक विमा कंपनींना 25% रक्कम देण्यात यावी असंही सांगण्यात आलं होतं. पण अद्यापही शेतकऱ्यांना Pik Vima मिळाला नाही. तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न उरलेला आहे की Pik Vima कधी मिळणार, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विमा कंपनीचे राज्याकडे बोट, कलेक्टरच्या आदेशाची काय अग्रिम मिळेना, 7.25 लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा. संपूर्ण माहिती तुम्ही इथे बघू शकता. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेले नुकसान भरपाई म्हणून जिल्ह्यातील 7,12,867 शेतकऱ्यांना जवळपास 350 कोटी रुपयाचा अग्रिम आतापर्यंत मिळणे आवश्यक होते. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून 55 दिवसाचा कालावधी ओलांडून गेला आहे. मात्र त्याकडे कंपनीने कानाडोळा केल्याचे दिसून येत आहे. त्याच्यात तुम्ही बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यातील जिल्हा अध्यक्षांकडे धाव. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पीक विमा कंपन्यांच्या अग्रिमाबाबत अधिसूचना काढून 55 दिवसाचा कालावधी उलटला आहे. मात्र विमा कंपनी नुकसान भरपाई देण्यासाठी चालढकल करत आहे. याबाबत आपण योग्य ती दखल घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अदा करण्यासाठी निर्देशित करावे अशी साकडे 27 नोव्हेंबर रोजी एका निवेदनाद्वारे हेमंतचंद्र शिंदे व विशंभर गोरवे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना घातले होते. आता याच्यामध्ये काय असते बघा, संपूर्ण माहिती आपण बघूयात. गत खरीप हंगामात हंगामी आणि सुधारित आणेवारी ही 47 पैसे एवढी आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याचबरोबर विमा कंपनीला केंद्र शासनाचा मिळणारा हप्ता वर्ग झालेला आहे. त्यामुळे विमा कंपनीने जिल्ह्यातील 7,12,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत अग्रिम देणे गरजेचे होते. परंतु केवळ राज्याचा हिस्सा मिळालेला नाही या एका अटीवर अडून बसल्यामुळे विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना नुकसानीकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन तत्काळ विमा कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून जोर धरू लागली आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाच्या वतीने या संदर्भात पावले उचलली गेली नाहीत तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही शेतकऱ्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये शेतकऱ्यांना जो विमा मिळत असतो त्या विम्याची जी केंद्र शासनाची रक्कम आहे, तो हप्ता आहे, तो दिलेला आहे, पण राज्य शासनाचा हप्ता अद्यापही मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा वाटप आतापर्यंत करण्यात आलेलं नाही. खरीप हंगाम 2024 मध्ये विविध कंपन्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत प्रधानमंत्री पिक विमा योजनेतून महिनाभराच्या आत नुकसान भरपाई मिळणे अपेक्षित होते, मात्र तसे झालेले नाही. त्यात विधानसभा निवडणुकीची लगीनघाई सुरू झाली, मात्र शनिवार ही लगीनघाई संपली, आचारसंहिताही उठली, तरीही पिक विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. जवळपास कंपनीकडून राज्य सरकारचा विमा हप्ता मिळाला नसल्याने कारण दाखवत अद्यापही त्यावर पावले उचलली नाहीत. त्यामुळे जिल्ह्यातील 7,12,867 शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची प्रतीक्षा आहे. अजून याबद्दल जर काही अपडेट आलं तर लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्यात येईल. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय.